आज मी आली आहे जिथे तांब्या पितळ्याची रेडीमेड भांडी मिळतात अशा दुकानात. हे दुकान मंडईच्या मागच्या बाजूला आहे. शेवटी पत्ता दिलेला आहे. तिथे असलेल्या एका वेगळ्या प्रकारच्या भांड्याने माझं लक्ष वेधलं आणि याला ते म्हणतात लगान हंडी. ती 10 गेजमध्ये आहे, म्हणजे ती जाड आहे खूप. आणि खाली हे दिसतंय ही आहे लंगडी आणि इकडे दिसतंय एक ती हंडीच आहे मला वाटतं, हलती आहे ती. पण हा ही बघा, ही तांब्याची हंडी आहे आणि छोटी हंडी असली तर त्याला वरती अशा फोल्ड जास्त आहेत. मला असं वाटलं फोल्ड असले की घासायला त्रास होईल, तर मी त्यांना विचारलं की ही लगान हंडी आहे ती किती किलोची आहे, तर ती जवळजवळ 5 किलोची आहे आणि 8,000ला आहे. आणि ते म्हणले की ही अशी ह्याच्यापेक्षा जास्त मिळू शकते पण कमी नाही. पण शेवटी त्या मॅडम मला तयार झाल्या, त्या म्हणल्या मी एक 3 लिटरची तुम्हाला करून दाखवते. आणि माझ्या बहिणीलाही हेच डिझाईन आवडलं, तर त्या म्हणल्या मी तांब्याची करून ठेवते 2 आणि 3 लिटरची आणि मग तुम्हाला दाखवते.
हे पितळाचे बघूला म्हणजे पातेलं.
बघूला काय असतं? हो का? काय म्हणतात?
सत्तल टाईप आहे शेप.
किंवा सिपरी, सिपरी म्हणतात, सिपरी.
सिपली, सिपली हंडी कलई आहे, काही बनवतो तुम्ही.
याचा उपयोग कशासाठी करतात? पण जनरली लोक ह्यात काय बघतात? ट्रॅडिशनली आमटी बनवतात का?
जेवण, ट्रॅडिशनल जेवण असतो, काही बनवा, काही बनवा.
I think आमटी बनवायला ठीक आहे.
कलई आहे त्याच्यामुळे तुम्ही काही बनवू शकता त्याच्यात, काही प्रश्न नाही.
ओके. हे काय आहे? कढई आहे का पितळ्याची?
कढई येते पितळाची कढई.
आणि ही तुमची 15 गेजची आहे का?
कढईचं नाही, कढई 18 केजी असेल बहुतेक, बघायला पाहिजे.
सो इथे या दुकानामध्ये जर तुम्ही आलात तर इथे ॲक्च्युली डबे, भांडी आणि काय जे तुम्हाला हवंय ते इझिली मिळेल.
युट्यूबमध्ये जातो तू आता वाकडा.
पितळ्यांचा तवा असतो का?
पाठवले.
अरे वा.
पाठव. 1200 रुपये पाठवले.
पण ह्याच्यात चिकटत नाही का हो?
नाही,
पितळ्याच्या तव्यात नाही चिकटत?
आम्ही घरात वापरतो.
नाही, जाड
काय सांगता
कितीतरी विकले आहेत
हे जोड आहे.
आई,
आतापर्यंत, सगळ्यांचे चांगले रिव्ह्यू आहेत, कोणाची कंप्लेंट नाही आली.
भाकरीच्या तव्यासारखा आहे.
काय सांगताय?
याची काय किंमत आहे?
हा इथे यांच्याकडे मिळतोय तो पितळ्याचा तवा, मी पहिल्यांदाच बघितला. कमाल आहे.
पोलपाट मिळतो इकडे खालचं हार्डवेअर
त्याला खाली रबर लावतो आम्ही. ह्याचे काढ.
आणि केवढ्याला आहे?
पोळपाट 2000.
लाटणं बघू.
लाटणं नाही बनवत.
लाकडी लाकडी घ्यायचं का लाटणं? ओके.
खूप जड आहे.
2000ला पोलपाट पण आहे आणि तवा पण आहे. ज्यांना कोणाला
बाकी हे आमचे स्पेशल आहेत गडवाई वगैरे.
हां ते आम्हाला म्हणजे एवढं आम्ही वापरणार नाही.
हे बघा, हा पूजेचा गडवा हेवी येणार ठोक्याचा.
हां, थोडासा हेवी आणि ठोका आहे बेसिकली.
एवढं
ठोका म्हणजे हाताने बनवलाय का?
नाही, मशीनवरच बनणार, फक्त ठोके हाताने.
ठोके हाताने मारलेले. जे पकड शेप मशीन वरती ठोके हाताने मारले जातात.
हां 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 हां, ठोके छान आहेत.
फॉर्मल लग्नाचं दिसतंय.
दादा.
हे काय आहे हो?
चहा बनवायचं भांड, इराणी चहा.
अगो बाई, इराणी चहा बनवायचं भांडं.
हे बघा, हे पण असं येतं हेवी मध्ये येणार तांबड.
ताम्हण.
ही साईज एवढी चालेल का याच्यापेक्षा छोटी देऊ?
हे ताम्हण आहे का परात आहे?
तांबड ठोके मारण्याचे,
ओ
मोठी आहे ना.
हातात घेऊन बघा तांबड.
हां हां हां, ताम्हण पण आहे. बाई केवढं जड आहे, मस्त आहे. याला काय म्हणतात? उरळी, म्हणजे ते डेकोरेशनसाठी.
उरळी आपली आता ही नवीन पण आणि काढली, हे बघा कार्विंगची येणार.
अरे वा, ओ ओके. याच्यात फुलं बिलं घालून ठेवायला छान ना. वा, हे नवीन काढलेत का? हां, केवढ्याला आहे ते?
ही 1700ला बसते.
आणि ही?
दाखव.
ही 850, 800 850 पर्यंत बसते.
बर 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 बर. हे असं भेट द्यायला वगैरे छान आहे ना, पाहुण्या लग्नासाठी वगैरे कोणाला द्यायचं असेल.
हो, हे भरपूर रिटर्न गिफ्टसाठी पण, रिटर्न गिफ्टला पण भरपूर.
हां, आणि हे मेंटेन कसं करायचं, म्हणजे याचा रंग जाऊ नये म्हणून?
रेग्युलर आपलं पितांबरी
हे प्रॉपर तुमचं प्युअर पितळच आहे का?
पूर्ण पितळ येणार.
ओके ओके, पितांबरीने घासायचं.
पितांबरीने घालायचं.
Okay okay okay. हे काय चहा साखरेचे डब्बे.
छोटा वाला बनते.
हे केवढ्याला आहे? कारण आमचे लोक लगेच किंमत 420 किंमत विचारतात.
ही 420ला बसते. आणि हे असे डब्यांचे सेट पण येतात, 4चा सेट येईल हा. हे बघा, आणि जाड येणार चांगलं.
वा, एकात एक बसणार आहे.
एकात एक 4 येतील.
याच्यात जनरली काय घालून ठेवतात यात?
हे आपलं लड्डू डबा, काही आपण चपटे डबे कशासाठी वापरतो घरामध्ये, इथं टिफिनसाठी काही खाऊ न्यायचं असेल कुठे, हा, किंवा मग दुसरं काही ठेवायचं असेल तर ठेवायचं.
हां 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 हां, पापड, केक.
सगळे छान कलई केलेले आणि जाड येणार, पातळ नाही येणार, जाड.
हां, मला एक सांगा, तुमच्याकडे ते काय बरं कुठला डबा, मसाल्याचा डबा आहे का तुमच्याकडे?
मसाला डब्बा आता चौकोनी आहे, दाखवते मी मसाला डब्बा.
जस्ट दाखवा, कारण काय ना वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या गोष्टी लागतात.
हे बघा, हा असा गोल येईल, ह्याच्यामध्ये आता वाट्या नाही येत माझ्याकडं.
हां, प्लेन नाही आहे का?
हे बघा, हा असा एक येईल.
विनय, जॉईंट वाला निकाल.
ओके,
हा बघ, वाट्या प्लेन आहेत हो, आणि कलई आहे वाट्यांना.
हे पण प्लेन आहे का? हां, हे I think हा बेसिक मसाल्याचा डबा आहे.
हो, हा बसणार कलईवाला आहे ना 2000ला.
केवढ्याला आहे हा? अगं बाई, हे नाही, हे डिझाईन नको असेल तर असं प्लेन मिळतं का?
प्लेन असा येणार, अशामध्ये येईल.
हे पण नको आहे. ओके, हे ठोके आहेत का? बघू जरा, क्लोजअप द्या.
हा, हे ठोके येणार प्लेन
ठोक्याचा डब्बा आहे बेसिकली हा.
ठोक्याचा येणार. किंवा अजून एक
हे साईडला ठेव पटकन.
हा बघ, स्क्वेअर मध्ये येईल.
अरे वा, ओके.
ही साईज दाखव, दाखव ही साईज.
हा केवढ्याला आहे?
ही साईज दाखव ना, काढ ना.
हा 3200ला.
हे बघा,
ओके.
साईज लहान त्या पॅटर्न, सेम पॅटर्न.
हा, ओ ही आत्ता परात आली आहे कढाई करून. केवढ्याची आहे?
परत ते 1000, 1200, 1500 साईज प्रमाणे बसते.
हां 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 हां, ओके, छान.
पॅटर्न पाहिजे.
त्याला काय म्हणतात?
हिंदी दे, नहीं तो बॉम्बे दे पूरा.
सत्तल म्हणतात किंवा सिपरी म्हणतात.
सत्तल, सत्तल किंवा सिपरी
70.
सिपरी हंडी सिंधी पातेले, सिंधी लोक जास्त वापरतात.
किंवा हंडी. ओके, कढीला वापरतात मला वाटतं ना, सिंधी कढीसाठी.
सगळ्याच जेवणाला.
हां
जेवण स्वयंपाक तुम्ही काही शिजवू शकता त्याच्यामध्ये. हे पण दाखवते. हा असा तीन डब्यांचा सेट येईल हा.
हां, हा चहा, साखर आणि कॉफी.
चहा छोटा आणि छोटा तीन.
केवढ्याला आहेत?
हे 2200ला सेट बसतो.
चहा, साखर, कॉफीचा 2200ला. ओके.
आणि त्यात अजून स्क्वेअर मध्ये पण येईल.
पोलपाट 2000ला, राईट?
स्क्वेअरचा पण सेट येईल तीनचा.
लाईट बंद कर.
हां, चहा, साखर, कॉफी.
निमिष कॅल्क्युलेटर घेऊन जा आणि उठून बस.
ओके. हा केवढ्याचा आहे?
हा 4200ला सेट बसणार तीनचा.
बापरे, हा महाग आहे जरा.
हॅलो.
त्यांच्या दुकानाच्या बाहेरच्या गल्लीमध्ये शिवसेनेचा बोर्ड आहे आणि तिथून थोडंसं आतल्या भागात त्यांचं दुकान आहे, श्रीपाद मेटल. गुगल मॅपवरती श्रीपाद मेटल असं तुम्ही सर्च केलं तरी तुम्हाला हे दुकान मिळेल. पण जर असं पुणेरी भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही जोगेश्वरीकडनं दगडूशेठ हलवाईकडे जा. दगडूशेठ हलवाईवरनं सरळ सरळ लक्ष्मी road cross करून दत्त मंदिराच्या तिकडे जा, म्हणजे जिथे फुलं वगैरे सकाळी मिळतात तिकडे. आणि दत्त मंदिराच्या इथे डावीकडचा रस्ता घेऊन परत सरळ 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 पुढे जा, जेव्हा की तुम्हाला डावीकडे एका ठिकाणी भेळेचं दुकान दिसेल किंवा लोकांना नेहरू चौक विचारा. आणि तिथून नवरी चौकात म्हणजे डावीकडे वळलं की पुढे एक उजवीकडे शिवसेनेचा बोर्ड दिसतो. त्या बोर्डच्या इथे चौकात आत वळायचं. तिथे गेलं की लगेचच म्हणजे रस्त्यावरनं पण उजवीकडे एका बोळाच्या एक दोन दुकानं सोडून पुढे ते हे दुकान दिसतं.